हाय, मी स्वाती आणि व्लॉग विथ स्वाती मुसळेमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार जवळ आलेला आहे, तर त्यासाठी आपण कळशाला ज्या साड्या घालतो त्या साड्या कशा प्रकारे घालायच्या, आपल्या साध्या घरातल्या ब्लाऊज पीसपासून, आपल्या ओढणीपासून किंवा साडीपासून, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी तुमच्या घरी जे व्रत तुम्ही करता त्यात तुमच्या लक्ष्मीला एकदम सुंदर प्रकारे साडी घालून नटवा.
आपण मिऱ्या जशा करतो त्याप्रमाणे या ओढणीच्या छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घ्यायच्या. त्यानंतर ओढणीला इक्वल करून घ्यायचं, दोन्ही साईडनी व्यवस्थित प्लेट टाकून त्याचा मिडल काढून घ्यायचा.
नंतर
नंतर कळसाला एक रबर बँड लावून घेतलंय आणि अशा प्रकारे एक स्केल लावलेली आहे, म्हणजेच त्या कळसाला एक हाताचा शेप आला पाहिजे. त्यानंतर कळसाच्या मागच्या बाजूनी आणि स्केलच्या वरतून जे प्लेट्स पाडलेली ओढणी होती ती अशा प्रकारे टाकून घ्यायची, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसं. आणि नंतर तिथं सेफ्टी पिननं किंवा सुई धाग्याने त्याला सिक्युअर करून घ्यायचं. त्या मोठ्या कळसावरती नंतर एक छोटासा कळस किंवा घडा ठेवून घ्यायचा आणि वरती एकदम आपल्या ब्लाऊजसारखं दिसलं पाहिजे अशा प्रकारे तिथं पण पिन लावून घ्यायच्या. आणि दोन्हीकडचे काठ काढून त्या स्केलला अशा प्रकारे लावायचं की जसं काय ते ब्लाऊज दिसलं पाहिजे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसं. आणि अशा प्रकारे माझी साडी घालून तयार झालेली आहे. त्यानंतर मी लक्ष्मीला ज्वेलरी वगैरे घालून मुकुट लावून तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता की ही साडी किती सुंदर दिसत आहे.
आता दुसरा प्रकार आहे हा साडीचा, हा पण ओढणीपासूनच बनवायचा आहे. अशी आहे, त्याला मिडलमधून फोल्ड करून घ्यायचं. असं फोल्ड करून झाल्याच्या नंतर असे हे छोटे छोटे प्लेट्स टाकायचे.
आपण मिऱ्या जशा घालतो त्याच प्रकारे छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आणि जी ओढणी आहे, ज्या मिऱ्या आपण घालून घेतलेल्या आहेत त्या एक्स्ट्रा जेवढा कपडा आहे ते कळसाच्या आतमध्ये टाकून द्यायचा आणि छानपैकी सगळ्या मिऱ्या सेट करून घ्यायच्या. त्यानंतर त्यावर मी नारळ ठेवलेला आहे आणि लक्ष्मीचं मुकुट लावलेलं आहे. नंतर आपल्याला जी ज्वेलरी घालायची ते ज्वेलरी घालून घ्यायची आणि जो मागचा काठ आहे ओढणीचा तो पदरासारखा लक्ष्मीला द्यायचा, म्हणजे ते सहावारी साडीचं लुक लक्ष्मीला येईल. तुम्ही बघू शकता एकदम 2 मिनिटात ही साडी घालणं होती आणि किती सुंदर वाटत आहे आपली लक्ष्मी.
मार्गशीर्ष महिन्यात देवीला तुम्ही अशा प्रकारे साडी घालून नक्की तयार करा. चला बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बाय.